नमस्कार. हे बघा, मी डायरेक्ट कांदे आणि टोमॅटोच दाखवते बघा, म्हणताना काय दाखवायला लागली. तर आता कोजागिरी पौर्णिमा होती, तर आमचा त्याचाच बेत चालला होता, म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालली होती बघा. इथं भाज्या वगैरे कट करून ठेवल्या होत्या सगळ्या आणि सगळे मिळून करीत होतो स्वयंपाक आहे ना, चाललं होतं. एक जण देत होते फोडणी, आम्ही बाकीचे चिरून ते करून हाताखाली देत होतो, बसलो होतो. गप्पा मारीत मारीत चालल्या होत्या. भाजी होती, पनीरची भाजी होती आणि मसाले भात, कढी आणि करायची होती चपात्या करायच्या होत्या, एवढं होतं. व्हेज पुलाव करायचा होता, त्याची तयारी चालू केली. तर सगळे मसाले वगैरे टाकले, एकदम मस्त असा एवढंच परतिलं होतं ना, एवढा भारी वास येत होता. त्यात बिर्याणी मसाला एक टाकला, इतका मस्त झालता ना भात वगैरे. सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी पटपट स्वयंपाक केला. चौघीजणी होत होतो आम्ही स्वयंपाकाला आणि सगळ्यांनी कोजागिरी पौर्णिमेचं वरती सेलिब्रेशन करायचं होतं म्हणजे सगळ्यांना, त्याच्यामुळं आधी घरातच स्वयंपाक केला आणि मग बाकी म्हणजे जेवायला वरती गेलो होतो. हे करून दूध ते चुलीवरच आटलं, स्वयंपाक घरात केला गॅसवर आणि चुलीवर दूध आणि ते आटलं आटविलं बघा. बघा मसाले वगैरे सगळे टाकून घेते, कढीपत्ता आणि ते टाकले. सगळेजण काम करीत होते, कोणाला काय कोणाला काय. तर ह्यांना बघा जे सगळ्यांनी आपापले कामं वाटूनच घेतले होते. हिने हे करायचं ते ते करायचं मिळून करत होते. हे बघा ह्यांच्याकडचं तर भाजी धुईचं काम, हे भाजी त्या धुवून देत होत्या युगची मम्मी. झालं ते भाजी ते धुवायचं, ते म्हणतात काढा माझा व्हिडिओ काढा म्हणते त्या. त्यांनी धुतले, परत भाज्या वगैरे मिक्स केला, त्याच्यामध्ये टाकल्या आणि मसाला परतून दिला. दहा मिनटं परतला. पुलावची तयारी होत आली, ते गरम पाणी एकीकडे ठेवलं होतं उकळायला आणि ते केलं. मग त्याच्यात पाणी वगैरे टाकून दिलं, त्याला एक उकळी आली का मग आपला दोन तांदूळ त्याच्यामध्ये टाकला बघा. तोपर्यंत मग मी पण पीठ ते वगैरे मळून घेतलं, पनीर ते चिरलं आणि म्हणजे भाजी करायची होती, भाजीची पण तयारी एकीकडे चालली होती. हे बघा आपला पुलाव होत आलेला आहे. इकडं भाजीची तयारी चालू केली होती, पनीर आणि ते भाजून घेतलं होतं आणि इकडं पनीरची भाजी गेली, पीठ वगैरे मळलं आणि नंतर मी चपात्या करायला गेले, म्हणजे दुसऱ्या घरात केल्या चपात्या वरती. भाजी भात एका जागावर केला समज आणि चपात्या आणि कढी एका जागेवर केली.
मी यावेळेस असाच व्हिडिओ सगळं बोलून काढला होता, पण काय ते आवाज येत नाही व्यवस्थित आणि पोरांचं कालवं होतं, त्याच्यामुळे काही आवाज चालला नाही. तेवढंच केलं शूट आणि मोबाईलची चार्जिंगच संपली, चार्जिंगलाच लावलं ना डायरेक्ट जेवतानाच. हे बघा जेवायला बसलो होतो आम्ही सगळे, आम्ही चौघीजणी राहिलो होतो. आधी सगळे मुलं वगैरे जेवले होते आणि नंतर आम्ही जेवलो. इकडं दूध आटवायचा कार्यक्रम दिल चालला होता, म्हणजे युगच्या पप्पाकडे दिलता. आणि हे बघा इकडं दांडिया खेळायचं चाललंय बघा. कुणीच नाही, हे दोघंच इतका गरबान ते खेळत ना. आम्ही सगळे बाहेर म्हणजे त्यांची मजा घेत होतो, म्हणजे हसतच होतो सगळे. दांडिया वगैरे गरबा ते सगळंच खेळ हे दोघं जण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.